Hello, good morning. आज होती संकष्ट चतुर्थी आणि त्यातल्या त्यात आज होता शनिवार. तर शनिवार आणि गुरुवारी मी जे हळदीचं लेपन करते, तर तुम्ही कसं करते, काय करते, तुम्हाला जर हा ब्लॉग कंटिन्यू बघायचा असेल तर असेच कंटिन्यू माझ्यासोबत राहा आणि पुढे बघा. Thank you.
छान उंबरठ्याचे लेपन वगैरे करून घेतले आणि उंबरठ्याचे लेपन तर कसे करते, तर सर्वात पहिले उंबरठा हा पाण्याने स्वच्छ पुसून घेते, नंतर हळदीचे लेपन करते, नंतर छोटे 5 बोटं उमटवते कुंकाचे वगैरे. नंतर जे जे माझ्याकडे छोटे छोटे साचे वगैरे आहेत, तर म्हणजे हळदीचा, स्वस्तिकचा, हत्तीचा, अशा प्रकारे ते छोटे छोटे साचे मी एकत्रच आणले आहे, कारण असे वेगवेगळे पकडायचे काम नाही. आणि केंद्रामध्ये तुम्ही बघून, तुम्हाला जर घ्यायचं असेल तर केंद्रामध्ये बघा खूप छान छान छोटे छोटे आणि स्वस्त पण आहेत आणि छान वाटते काढले की दारामध्ये. आणि शनिवारी आणि गुरुवारी मी असं हळदीचं लेपन करते आणि आवर्जून करते आणि एकदम प्रसन्न ते वाटते आणि घरात लक्ष्मीचा वास असतो. आणि तुम्ही करून बघा, एकदम छान वाटते ना केल्याने. आणि मला उशीरच झाला होता सर्व कामं करायला, पोछा वगैरे मारायला. नंतर अशा प्रकारे मी मशीनलाच कपडे लावले होते. जास्त तर कपडे नव्हते पण थोडेफारच होते, पण तोही धुवायचा कंटाळा आला होता. आदवी पण झोपला होता. म्हटलं तो जर कपडे धुवत बसली तर तो तो नक्की उठून जाईल. आणि अशा प्रकारे कपडे मशीनलाच लावून दिले होते. आणि आज असे एवढे कामं होते ना, तर म्हटलं आज शनिवार पण आहे आणि संकष्ट चतुर्थी होती आणि सर्व स्वच्छता करायला घेतली होती घरातली आणि असे कपडे वगैरे लावून दिले होते आणि ते लगेचच होऊन गेले. नंतर असं अद्वीच्या पप्पाने जो किराणा आणला होता ना, तो माझा रात्री लावायचाच बाकी होता. तर असं तो थोडा पण वेळ आहे, तर म्हटलं झोपलेला असल्यामुळे अशी शिल्लक कामे थोडीफार आवरून घ्यावी. नंतर असं थोडं बघू शकता तुम्ही, जे जे नव्हतं माझ्याकडे ते ते बोलवलं होतं मी. आणि माझी जी चहा गाळणी होती ना, ती खूपच घाण झाली होती आणि मला ती अर्जंट ती मध्ये पाहिजे होती, तर ती पण आणली होती आणि तुम्हाला दाखवतेच कशी आहे. आणि तिची क्वालिटी पण एक नंबर आहे. आणि बघा तुम्ही किती छान आहे, डीमार्टमधून आणली आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर नक्की आणा. आणि संध्याकाळी अशी मी खाली दुर्वा आणायला गेली होती. दुर्वा तर आमच्या अंगणामध्येच आहे, तुम्ही बघू शकता एवढी छान आहे ना, हिरवीगार आहे आता. आणि नंतर संध्याकाळी वर आली आणि अशी पूजेची मांडणी वगैरे करून घेतली होती. आणि फुलं तर मला 2-3च मिळाले होते. नंतर अशा प्रकारे पूजेची मांडणी वगैरे करून घेतली. नंतर गणपती वगैरे ठेवून शंख घंटी असं ठेवून सर्व मांडणी करून घेतली होती. आणि जी वस्त्रमाळ वगैरे केली ती पण तयार केली होती. आणि सर्वात पहिले अद्वीला तर खूपच आवडते माझ्यासोबत पूजा वगैरे करायला, आरती वगैरे म्हणायला. मी जशी आरती करते ना, तो त्याच्या भाषेमध्ये छोट्याशा बोलीमध्ये छान छान अशी छोटी छोटी आरती म्हणतो आणि एवढं छान वाटते ना त्याला बघून. नंतर असं दया दुधाने गणपतीला स्नान करून घेतलं छानपैकी. नंतर वस्त्रमाळ, हळदी कुंकू सर्व वाहून, दुर्वा वगैरे वाहून छान गणपतीला ते छोट्याशा पाटावर बसवलं. आणि अशा प्रकारे मोदक वगैरे पण केले होते. मोदक तर केले, तर पहिला गणपती आमचा अद्वीच असतो. जाऊ द्या म्हटलं, तो पण लहानच आहे, आपल्या घरचा पहिला गणपती तोच आहे. मी सर्वात पहिले त्यालाच एक मोदक देत असते केल्याबरोबर, आणि त्याला भरपूर आवडतो तो मोदक. आणि नंतर अशी आरती वगैरे करून घेतली. नंतर असं छान वाटत होतं, प्रसन्न धूपदीप ओवाळून घेतलं. नंतर असं संध्याकाळचं जेवायचा बेत म्हणजे मला उपवास सोडायचा होता. मेन म्हणजे जास्त तर काही करायचं नव्हतं, कारण दुपारचा स्वयंपाक भरपूर उरलेला होता. नंतर असे 2-3च भाकरी वगैरे टाकल्या होत्या अद्वीच्या पप्पासाठी आणि माझे थोडंसं भरीत केलं होतं. माझ्यासाठी दुपारचं भरपूर होतं. आणि अशी खीर केली होती. खीर म्हणजे कशाची, आज गोडधोड थोडं करत असतात ना. आणि हे जे तांदूळ होते ना, मी तांदळाची बनवली होती. नेमके हे तांदूळ कसले होते, तर हे जे आपण दिवाळीला लक्ष्मी काढतो ना, त्याचे तांदूळ होते. आणि असं जेवायचं असं ताट होतं आणि असा होता आमचा दिवस. चलो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जे आवडलं असेल नक्की लाईक करा.